सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सध्या राजकीय घडामोडी होताना दिसून येत आहेत. तर ठाकरे गटाच्या वतीनं मावळ लोकसभा निवडणूक संजोग वाघेरे हे निवडणूक लढवणार आहेत. ठाकरे गटाने शिक्कामोर्तब करण्यात आलाय. तसंच महायुतीच्या माध्यमातून खासदार श्रीरंग अप्पा बारणे हे मैदानात असणार आहेत. मात्र ठाकरे गटाच्या नेत्यांनी खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांना पाठिंबा दर्शवलाय. खासदार बारणे यांचं पनवेल येथील कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये शिवसैनिक आणि खासदार बारणे यांच्यात चर्चा झाली. ठाकरे गटाचे यावेळी नेते उपस्थित होते. कर्जत, खालापूर, पनवेल, उरण या भागातील ठाकरे गटाच्या नेत्यांनी खासदार बारणे यांची भेट घेऊन आम्ही तुम्हाला पाठिंबा दर्शवत आहोत अशा प्रकारची चर्चा यावेळी करण्यात आली. त्यामुळे ठाकरे गटाने खासदार बारणे यांना पाठिंबा दर्शवला आहे. कारण खासदार बारणे यांनी शिवसैनिकांना मदत केलेली अनेकदा दिसून आली आहे. तसंच खासदार निधीतून ठाकरे गटाला काम देण्याचं काम सुद्धा बारणे यांनी केलंय. ठाकरे गटाचा उमेदवार ठरला असला तरी आम्ही तुम्हालाच मदत करू अशा प्रकारचं आश्वासन ठाकरे गटाच्या नेत्यांनी खासदार बारणे यांना दिलंय. आमच्यावर कारवाई झाली तरी चालेल, आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहोत अशा प्रकारची भूमिका ठाकरे गटाच्या नेत्यांनी घेतली आहे. खासदार बारणे यांचा चांगला जनसंपर्क असल्यामुळं त्यामुळे त्यांना राजकीय फायदा मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. तसंच मावळ मतदारसंघात बारणे यांना टक्कर देईल असा नेता मावळमध्ये सध्या दिसून येत नाहीये. त्यामुळे ठाकरे गटाला मावळ लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार आयात करावा लागला. त्यामुळे मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बारणे यांचं राजकीय पारडं जड आहे असं म्हणावं लागेल. VikasNama, कर्जत.